नवनियुक्त खासदार भगरे सर यांचा कळवण उपजिल्हा रुग्णालयात अचानक भेट दौरा. ह्या भेट दौऱ्यामध्ये संपूर्ण अधिकाऱ्यांची तारांबळ.
बघा, लेटरमध्ये होतं का काही, कसं काय?
कोणतं हे ना रिटर्नमध्ये
हां, म्हणजे रनिंग बनवायचं, फास्ट बनवायचं.
काय प्रॉब्लेम डॉक्टरांचा? काय प्रॉब्लेम आहे?
मॅडम.
हो हो.
काय प्रॉब्लेम आहे?
काही नाही sir, A N C P V D leaking झालं आहे तिला.
म्हणजे अजून दिवस पूर्ण नाही का तिथे?
नाही, दिवस पूर्ण झाले आहेत, पण लेबरमध्ये म्हणजे खालून अंगावरून पाणी गेलं तिला, लेबरमध्ये नाही गेली. तिला दिलं आहे टॅबलेट, असंच करणार आहे. येस, पाहिजे तसं.
जन्मजात ज्यांना काम होतं ना त्यांच्यासाठी
हं.
कमी कमी वेळचं कमी वेळचं बाळ कावीळ असेल.
हां, कमी वेट असणार कावीळ असेल, जन्मता कावीळ. या gynaecologist madam, Chaure madam.
नाही, Paediatrician आहे, बालरोग तज्ज्ञ आहे सर मी.
हां काय
आता आपल्याकडे तेरा बाळ ॲडमिट आहेत.
हो.
आपल्या मागच्या वर्षात जवळजवळ सा सातशे वीसच्या आसपास ॲडमिशन झाले. मागच्याच वर्षी आपण दोन हजार बावीसला चालू केलेलं आहे. एक दीड वर्षामध्ये आपल्या.
अरे मग पटपट करायचं.
तोच आहे का
इथे मंडळी जाय नाशिकला, जाय इकडे तिकडे, मग काय उपयोग त्याचा? काय होतो?
Sonography centre?
तणनाशक मारायचं तिथे काय निंदाई खुरपायचं करायचं नाही ना.
हो हो
तणनाशक मारलं तर दोन चार दिवसामध्ये सगळं जळून जाईल.
हा
आणि आपल्याकडे पेशंट इथं जर एवढं गवत राहिलं तर डास किती.
अरे काय नेमकं दवाखाना बाहेर आता.
कळवण उपजिल्हा रुग्णालयामध्ये अचानकपणे भेट देऊन त्या ठिकाणी पाहणी केली असता म्हणजे सुरुवातच मला परिसराची अस्वच्छता, वाढलेलं गवत किंवा जी झाडं सहजपणे कटिंग करून त्याला चांगल्या पद्धतीने शेप देता येऊ शकतो. म्हणजे शेवटी तुम्ही कसे राहतात, म्हणजे तुमचे कपडे जरी साधे राहिले परंतु जर ते व्यवस्थित राहिले तर त्याच्यावरून त्या व्यक्तीची पारख होत असते. आणि इथे बघितल्यानंतर वाढलेलं गवत आहे, या सगळ्या गोष्टी दुरुस्त करण्याच्या सूचना मी संबंधितांना दिल्या आहेत. त्याचबरोबर आतमध्ये गेल्यानंतरही काही परिसराची पाहणी केली तर त्या सूचना मी करून एक चांगल्या पद्धतीचं काम पुढच्या काळामध्ये मी ज्यावेळेस परत भेट देईल त्यावेळेस होईल अशी अपेक्षा या निमित्ताने मी व्यक्त केली आहे. पहिलीच भेट आहे त्याच्यामुळे फार काही न बोलता, परंतु पुढच्या भेटीला सगळ्या डॉक्टरांची उपस्थिती, सर्व कर्मचाऱ्यांची उपस्थिती, त्यांचं दैनंदिन कामकाज या सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष घालून सोनोग्राफी सेंटर असेल किंवा सी टी स्कॅन. आता सोनोग्राफी से सेंटर आहे परंतु तिथं डॉक्टर नाही, तर मी सिव्हिल सर्जनशी बोलून डॉक्टर कसा पूर्ण वेळ उपलब्ध होईल किंवा पर्यायी व्यवस्था कशी करता येईल या दृष्टीने प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर याचं सी टी स्कॅनचं केंद्र या ठिकाणी ताबडतोब कार्यान्वित होण्याच्याही सूचना मी संबंधितांना देऊन या गोष्टी करण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे. कारण आरो आदिवासी भागामध्ये आरोग्याच्या सुविधा मिळवण्यासाठी किंवा ज्या खर्चिक गोष्टी आहे त्या त्याचा विनाकारण एवढ्या चांगल्या सुविधा असताना आदिवासी बांधवांना त्या मोफत मिळाल्या पाहिजे आणि त्या मिळत नाही म्हणून कुठेतरी खाजगीकडे जाऊन जास्तीचा पैसा म्हणजे खऱ्या अर्थानं त्याने काबाड कष्ट करून कमवलेला जो पैसा आहे तो आरोग्यामध्ये घालवण्याची त्याला म्हणजे घालवावा लागतो. हे एक आपल्या दृष्टीने वाईट गोष्ट आहे आणि ती दुरुस्त करण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
सोनोग्राफी सेंटरवाले आहेत, ज्या ठिकाणी चारशेची सोनोग्राफी नऊशेला केली जाऊ राहिली, त्याच्यावरती प्रतिबंध घालणार का आपण?
हे खाजगी तर शेवटी प्रत्येकाचा व्यवसाय आहे, परंतु त्या ठिकाणी योग्य माफक फी घेतली पाहिजे आणि ती माफक फी जर घेतली जात नसेल तर सिव्हिल सर्जन आहेत किंवा आरोग्य विभागाच्या क अधिकाऱ्यांना सांगून अशी सेंटर जर चालत असतील तर त्याच्यावरती कारवाईसुद्धा केली जाईल. जर त्यांनी आवाच्या सव्वा पैसे आदिवासी भागामध्ये घेत असतील तर ते चुकीचं आहे आणि त्यांनी ते घेऊ नये अशी माझी अपेक्षा आहे.